नमस्कार मंडळी, चला तर आज आपण आषाढी एकादशी विशेष बनवतोय केळीचे वेफर्स. केळीचे वेफर्स बनवण्यासाठी इथे कुठल्याही किसणीचा वापर आपण करणार नाही आहोत. वेफर्सचं किसणीसुद्धा इथे वापरणार नाहीत. तर मग एवढे सुंदर सुरेख वेफर्स कशापासून बनवणार आहोत त्यासाठीच तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करून चॅनलला मोटिवेट करा. तर चला, आपल्याला इथे कच्च्या केळी आलेल्या आहेत. ह्या कच्च्या केळीपासून वेफर्स बनवले जातात. तर इथे तुम्ही माझ्या हातामध्ये ही साचा पाहू शकता. या साच्याने आपण बटाटे शिलण्याचं, काकडी शिलण्याचं काम करतो. ह्या शिलण्याच्यापासूनच आपण वेफर्ससुद्धा पाडणार आहोत, तेही केळीचे. ते कसं मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. त्या अगोदर आपल्याला वेफर्स करण्यासाठी केळी घ्यायची आहे. तर मी इथे 4 केळी घेणार आहे कट करून अशा पद्धतीने वेगळ्या. सर्व केळीचे वेफर्स बनवायचे आहे, पण सर्व केळीचे वेफर्स बनवताना व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर खूप वेळ लागतो. त्यासाठी तुम्हाला मी 4 केळीचे वेफर्स इथे बनवून दाखवणार आहे. तर आपण 4 केळी घेतल्या, त्याचे सर्वात पहिले आपल्याला देठ कट करून घ्यायचे आहे. देठ कट करून घेतल्यानंतर आपल्याला केळी सोलण्यासाठी खूप म्हणजे झटपट केळी सोलून निघते. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला त्याचे देठ कट करून घ्यायचे आहे. केळी तुम्ही हाताने शिलू शकता किंवा शिलण्याने जरी शिलून घेतली तरी चालेल. हाताने पहा अशा पद्धतीने सर्व निघून जातं. आपण राहिलेलं सुद्धा आवरण हाताने काढू शकतो किंवा छिलके काढायच्या जे साचा आहे त्याने सुद्धा काढू शकतो. दोन्ही प्रकारे तुम्ही केळी शिलून घेऊ शकता. खालचा टोकसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. राहिलेले साला जे आहेत ते पहा अशा पद्धतीने सुद्धा निघतात किंवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हाताने सुद्धा निघतात. तर याने सुद्धा खूप सुरेख छान अशा निघल्या जातात. तर इथे सर्व केळीचे छिलके काढून घेतलेले आहेत. याच पद्धतीने राहिलेल्या 3 केळीसुद्धा आपण शिलून घेणार आहोत. तर इथे सर्व केळी आपल्या शिलून झालेल्या आहे. तर 2 केळी हाताने सोलल्या आणि 2 केळीचे आहेत ते आपण छिलके काढून घेतलेले आहे. तर आता छिलके काढून झालेल्या केळींचे वेफर्स कसे पाडायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपण वेफर्स किती सुरेख वेफर्स पडत आहेत. तर आहे की नाही मस्तपैकी ट्रिक. जर तुमच्याकडे वेफर्स पाडायचं मशीन नसेल तर तुम्ही सुद्धा असंच उकाड लावून मस्त वेफर्स पाडू शकता. यापासून तुम्ही बटाट्याचे वेफर्ससुद्धा तयार करू शकता. सेम पद्धतीने आपल्याला ह्या छिलक्याचा उपयोग करायचा आहे, म्हणजे याने छान वेफर्स पडले जातात. तर पाहू शकता हे मशीन किती कामाचं आहे आणि घेतलं फक्त 10 रुपयाला, पण ते काम खूप मोठं करत आहे.
तर चला इथे तेल गरम व्हायला ठेवलं. वेफर्स जास्त वेळ ठेवायचे नाही कारण ते चिकटतात, त्याचबरोबर थोडेसे काळेसुद्धा पडतात. तर आता इथे पाडलेले वेफर्स यामध्ये टाकून घ्यायचे. हे तळेपर्यंत पुन्हा पाडायचे. असं करत करत तुम्ही झटपट वेफर्स तयार करून घेऊ शकता. जास्त वेळ अजिबात केळीच्या वेफर्स बनवण्यासाठी लागत नाही. सगळ्यात सोपी बनवायची रेसिपी म्हटलं तर केळीचे वेफर्स म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण इतकी सिंपल रेसिपी मला तरी वाटते. तुम्हाला किचकट वाटते का? कमेंट करून नक्कीच सांगा. वेफर्स सुरुवातीला आपल्याला मंद गॅसवरती किंवा लो फ्लेमवरतीच तळायचे आहे. नंतर थोडंसं गॅसची फ्लेम वाढवायची आणि मग त्याला फुल गॅसवरती तळायचे आहे. सुरुवातीला टाकल्या टाकल्या फुल गॅसवरती तळू नका, नाहीतर मग वेफर्स तेल पकडतात, त्याचबरोबर व्यवस्थित खुसखुशीत होत नाहीत. खुसखुशीत होण्यासाठी सुरुवातीला कडकडीत तेल गरम करायचं, गॅस कमी करायचा आणि मग तळायला सुरू करायचं. त्यानंतर पुन्हा लास्टला तळत तळत आल्यानंतर पुन्हा मोठा गॅस करून तळायचे. म्हणजे असे खुसखुशीत मस्त कुरकुरीत असे छान तयार होतात. वेफर्सचा कलरसुद्धा पाहू शकता किती सुरेख आलेला आहे आणि सुंदर असे वेफर्स इथे आपले तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने बाकीचे वेफर्स तर मी बनवून घेणार आहे. तुम्हाला समजलं असेल तर ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. यावरती मीठ टाकून घ्यायचं, मस्त खालीवर अशा पद्धतीने करून घ्यायचे आणि छान कुरकुरीत वेफर्स आपले इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल इतके सुंदर वेफर्स झालेले आहेत. तर तुम्हाला हातावरती एक वेफर्स मी अशा पद्धतीने तोडून दाखवते. तर पाहू शकता किती कुरकुरीत आणि मस्त असे खुसखुशीत आपले इथे वेफर्स तयार झालेले आहेत. हातावरती अगदी सहज चुरल्या जातात. तर तुम्हाला ही केळीचे वेफर्सची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर आषाढी स्पेशल हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना अशा सिंपल पद्धतीने केळीचे वेफर्स बनवून खाता येतील. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.